येस, एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. नवी मुंबईसाठी एक हेल्पलाईन नवी मुंबई पोलीस आयुक्तालयाच्या वतीने तिचं उद्घाटन होत आहे.
नमस्कार, नवी मुंबई पोलीस सायबर हेल्पलाईनमध्ये आपलं स्वागत आहे. आम्ही आपल्याला कशाप्रकारे मदत करू शकतो?
काम संपलेलं नाहीये खरं म्हणजे, अजून एक ओपनिंग आज आपल्यामध्ये उपस्थित मान्यवर म्हणजेच शुक्ला मॅडमना मी विनंती करते की त्यांनी मुंबई हेल्पलाईनचं तांत्रिक पद्धतीने उद्घाटन करावं. अजून एक छोटंसं पॉट देऊन आपण मॅडमचं या ठिकाणी स्वागत करीत आहोत. वेळात वेळ काढून आज मॅडम आपल्यामध्ये उपस्थित राहिलेले आहेत व्हॉट्सअप चॅनलच्या ओपनिंगसाठी. धन्यवाद मॅम. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. हा खूप मोठा प्रकल्प आहे तुमच्या सतर्कतेसाठी नवी मुंबई पोलीस आयुक्तालयाच्या वतीने तुमच्या सेफ्टीसाठी WhatsApp channel.
Five, four, three, two, one, zero.
नवी वधू किंवा वर यांच्यासाठी वराची किंवा स्थळाची शोधाशोध करण्यासाठी वडिलांची होणारी दमछाक संपुष्टात आली. अगदी जग एका क्षणात अंतराच्या एका क्षणाच्या अंतरावर असल्याचा भास प्रत्येकाला होऊ लागला आहे. मनोरंजनाच्या जगात तर मोबाईलने कहर केलेला आहे. या सर्व माध्यमातून फसवणुकीचे प्रकार वाढत चाललेले आहेत. गोरगरीब नागरिकांची फसवणूक होत आहे आणि या फसवणुकीच्या घटनांमधून काही भोळ्या भाबड्या नागरिकांनी आत्महत्येचे हत्यार उचलण्यासाठीची मजल गाठलेली आहे. असं बऱ्याच ठिकाणी झालेलं आहे. ऑनलाईन फसवणूक झाल्यानंतर त्या व्यक्तीला काही न समजल्यामुळे त्याने आत्महत्येचं पाऊल उचललेलं आहे. या फसवणुकीवर रामबाण उपाय म्हणजे सतर्कता बाळग. केला मीडियावर की लग लगेच तो प्रत्येकाच्या घराघरात पोहोचतो. या mobile, laptop, internet, social media यांचे जसे अगणित फायदे आहेत तसे त्यांचे धोके सुद्धा.
क्लॅरिटी जर हवी असेल या सायबर क्राईम्सबद्दल किंवा फायनान्शियल क्राईम्सबद्दल तर अ, ते तात्काळ त्यांना फोन करू शकतात आणि we would be happy to help.
Sir, Hindi.
सायबरचे गुन्हे वाढत आहेत, तर याविषयी तुम्ही काय सांगाल? राज्याच्या
Ma'am centre.
Cyber जे गुन्हे वाढत आहे, ये अवेयरनेस ना होने के कारण बढ़ रहे हैं. हम अलर्ट नहीं हैं और हम इसकी कंप्लेंट कम करते हैं. ज़रूरी ये है कि अलर्टनेस, पता होना कैसे कैसे साइबर के Crime होते हैं और कभी भी हम उसको कैसे रोक सकते हैं. जैसे किसी भी अननोन लिंक को क्लिक करना नहीं करना चाहिए, अपना ओ टी पी नहीं शेयर करना चाहिए, अपना आ, आ, पैन कार्ड या आधार कार्ड नहीं शेयर करना चाहिए, क्योंकि जैसे आपने अपना आधार कार्ड शेयर किया वो कहीं ना कहीं पकड़ लेते हैं. और दूसरा, जैसे कभी छोटा मोटा फ्रॉड अगर वो पाँच सौ रुपये का भी है तो आपको छोटा दिखता है, बट कई सारे लोगों के साथ करने के बाद उसका जो मैग्नीट्यूड है वो बहुत बड़ा होता है. इसके लिए ज़रूरी है कि आपको पता हो कि कैसे आप साइबर फ्रॉड के विक्टिम बन सकते हैं.
अ, आप जैसे आपने अभी कहा की ये
आता आई मी बोलणार नाही.
मॅडम, नवी मुंबई पोलिसांनी हा जो उपक्रम सुरू केला आहे याबद्दल तुम्ही काय सांगाल? म्हणजे असा उपक्रम अ, आणखीनही होण्याची गरज आहे किंवा त्यांनी अ, हा इनिशिएटिव्ह घेतला आहे त्याबद्दल काय सांगाल?
Please repeat.
आज जो ओपनिंग हुआ है इसके बारे में क्या बताएंगे? उन- अ, नवी मुंबई पुलिस ने जो इनिशिएटिव लिया है उसका फायदा किस तरह होगा, क्या बोलेंगे?
इसका फ़ायदा सबको होगा, हर व्यक्ति को होगा. आप अगर साइबर फ्रॉड के विक्टिम नहीं बन रहे लेकिन अवेयर तो हो जाएंगे. अगर कोई आपका परिचित साइबर फ्रॉड का विक्टिम बना, आप उसको बता सकेंगे. तो ये मत सोचिए कि मुझे क्या होगा, ये सबको होगा. कभी आपका कोई नीबर हो सकता है, कोई रिलेटिव हो सकता है. तो हर आदमी को अगर हुआ है तो क्या करना है, किस नंबर पे कांटेक्ट करना है, कैसे कंप्लेंट देनी है, आप बता सकेंगे.
मैम, Social मीडिया वास्ट हो रहे हैं, हम देख रहे हैं Social मीडिया में अपने पुलिस कर्मी भी है जो अ, कुछ डांस के कुछ क्लिप्स डालते हैं या फिर एक्शन के कुछ क्लिप्स डाल रहे हैं. इसका इम्पैक्ट जो आम आदमी है वो कर रहे हैं कि पुलिस कर सकते हैं तो हम भी कर सकते हैं, क्या बोलेंगे?
हम उसको देखिए, ऐसा है, जो पुलिस वाला ऐसा कर रहा है आप हमको पॉइंट आउट करिए, हम उस पर एक्शन लेंगे. पुलिस वर्दी की गरिमा होती है, अगर हम वर्दी की गरिमा ही नहीं समझेंगे तो फिर कुछ नहीं.
मॅडम, सायबर आरोपींना प्रॉपर शिक्षा होत आहे असं विधिमंडळ
शिक्षा तो कोर्ट से होती है, हम तो रोकने का प्रयास कर रहे हैं.
नाही, पण ते लगेच बेलवरती सुटतात आणि हॅबिच्युअल एकच आरोपी चार चार वेळा Crime करतोय.
हे बघा, ते हे जे शिक्षाचे पार्ट आहे ते ज्युडिशरीबद्दल आहे, त्याबद्दल मी काही वक्तव्य करणार नाही.
बरं, बँकेतली काही लोक याच्यामध्ये समाविष्ट आहे. कासा अकाउंटच्या द्वारे जे मल्टिपल अकाउंट ओपन केले जातात त्यामध्ये पण फ्रॉड होतो.
तो म्हणून ते आम्ही गुन्हा दाखल करते, तपास करते, जे आरोपी आहे त्यांना कोर्टपर्यंत घेऊन जाते. ठीक आहे, thank you.
संपूर्ण भारत देशामध्ये गेल्या काही वर्षांमध्ये सायबर Crime आणि फायनान्शियल क्राईम्सचं प्रमाण इतकं मोठ्या झपाट्याने वाढत चाललेलं आहे आणि ह्या सर्व गोष्टी म्हणजे आपले जे कन्व्हेन्शनल क्राईम्स आहेत, घरफोडी, दरोडे, चोरी, रॉ रॉबरीज वगैरे, त्याच्या तुलनेत हा काही पटीने सायबर Crime आणि फायनान्शियल क्राईम्स हे वाढत चाललेले आहेत. अमाऊंट तर जातोच जातो, त्याच्यानंतर त्याचा एक ट्रॉमा पण असतो की ज्याच्यामुळे आपल्याला सात सातत्याने एक रुखरुख असते की माझा एवढा मोठा पैसा गेला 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 गेला. आणि ऑलमोस्ट आपल्या प्रत्येक घरामध्ये किंवा शेजाऱ्यांमध्ये, रिलेटिव्समध्ये कोणी ना कोणी आपल्याला सायबर विक्टीम आज ना उद्या दुर्दैवाने बघायला मिळत आहे. आणि याचं एक खूप सोपं उपाय असा आहे की आपण जर ज्या पद्धतीने टेक्नॉलॉजीचा आणि बँकिंगचा वापर करतो आहे त्याच्याबद्दल आपण जर सजगता जर ठेवली की कशा स्वरूपाचे हे क्राईम्स होतात, त्याचं काय माध्यम असतं, कशा पद्धतीने कुठ कुठल्या पद्धती सध्या सायबर क्रिमिनल्स हे वापर करत आहेत, याच्याबद्दल जर जागरूकता ठेवली, त्याचं चिंतन करून त्या गोष्टी जर आपण कटाक्षाने अवॉइड करू शकलो तर आपण निश्चितच या सायबर क्राईम्सला तोड देऊ तोंड देऊ शकतो. आणि म्हणून आपण नवी मुंबई पोलिसांनी Social मीडियाचा मोठ्या प्रमाणात वापर करण्याचं नियोजलेलं आहे. आणि याच्यामध्ये एक व्हेरीफाईड व्हॉट्सॲप चॅनेल चा आज आपण लॉन्च केलेला आहे नवी मुंबई पोलिसांचा, ज्यामध्ये आपण दैनंदिन सायबर Crime संदर्भात व्हिडिओज किंवा फायनान्शियल क्राईम्सबद्दल, विमेन सेफ्टी रिलेटेड, नार्कोटिक्सबद्दल, इतर सिनियर सिटीजन्स आणि काही जे काही सिटीजन सर्व्हिसेस आपण पोलीस देत असतो नागरिकांना, त्या संदर्भातले व्हिडिओज आणि कॉन्टेंट, ॲनिमेशन्स असू देत किंवा मेसेजेस असू देत, हे आपण रोज ह्या व्हॉट्सॲप चॅनेलच्या थ्रू आपण पाठवणार आहोत. आणि याच्यावरही जर काही लोकांना अडचणी असतील आहेत त्या समजण्यामध्ये, कारण शेवटी मी तो व्हिडिओ बघितला, मला फार आवडला, छान होता वगैरे हे न करता तो खऱ्या अर्थाने समजला पाहिजे, आत्मसात झाला पाहिजे आणि त्याचा अंमल झाला पाहिजे, जेणेकरून तशी जर तसा जर प्रसंग जर उद्भवला तर आपण त्याला सक्षमपणे सामोरे जाऊ शकलो पाहिजे. म्हणून एक आम्ही सायबर हेल्पलाईनसुद्धा लॉन्च केलेली आहे. आज D G P Shrimati Rashmi Shukla madam Maharashtra चे डी जी पी आहेत, त्यांच्या हस्ते हे व्हॉट्सॲप चॅनेल आणि ही helpline double eight two eight one one two one one two, तर ह्या हेल्पलाईनचं सुद्धा आपण लॉन्च केलेलं आहे. याच्यावर आमचे ऑपरेटर्स हे सात चोवीस तास उपलब्ध असलेले आहेत. आपल्याला कुठल्याही प्रकारची शंका किंवा काही क्लॅरिटी जर हवी असेल या सायबर क्राईम्सबद्दल किंवा फायनान्शियल क्राईम्सबद्दल तर ते तात्काळ त्यांना फोन करू शकतात आणि we would be happy to help.
Sir, Hindi.